अरिहंत श्रेणीतली भारताची दुसरी अण्वस्त्रधारी पाणबुडी आयएनएस अरिघात काल विशाखापट्टणम इथं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या उपस्थितीत नौदलाच्या ताफ्यात समाविष्ट करण्यात आली. 3 अण्वस्त्रधारी पाणबुडीच्या श्रेणीतली ही दुसरी पाणबुडी भारताची अण्वस्त्र क्षमता अधिक मजबूत करेल, सामरिक समतोल आणि शांतता राखत देशाच्या सुरक्षेत या पाणबुडीची निर्णायक भूमिका असेल, असं राजनाथ सिंग यावेळी म्हणाले. स्वदेशी बनावटीची ही पाणबुडी देशासाठी एक महत्त्वाची उपलब्धी आहे, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशातल्या जवानांना सर्वोत्तम शस्त्रास्त्र आणि सुविधा देत बलशाली करण्याच्या सरकारच्या प्रयत्नांचाच हा जिवंत दाखला आहे, असं राजनाथ सिंग म्हणाले. संरक्षण दलातील वरिष्ठ अधिकारी यावेळी उपस्थित होते. अरिहंतप्रमाणेच आयएनएस अरिघात देखील 750 किलोमीटर पल्ल्याच्या K-15 क्षेपणास्त्रांनी सुसज्ज असेल. अणुऊर्जेवर चालणारी 6000 टन वजनाची आयएनएस अरिघात पाणबुडी 750 किलोमीटरपर्यंत क्षेपणास्त्र हल्ला करू शकते.